लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात लोकशक्ती न्यूज चॅनल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी नगराध्यक्षपदाची आरक्षण सोडत जाहीर होणार होती. नगराध्यक्षपद कोणत्या प्रवर्गाकडे जाईल याची लोकप्रतिनिधीमध्ये प्रचंड उत्सुकता होती. ही उत्सुकता अखेर संपली आहे. आज मंत्रालयात नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाले. नगराध्यक्षपद ओबीसी पुरुष प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. ही बातमी परांडा शहरात येऊन धडकताच माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी आम्ही जाकीर सौदागर यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. पाहूया काय म्हणाले ते.
दोन हजार एकवीस डिसेंबर एकोणीस तारीख माझं नगराध्यक्षपद गेलं आणि नगराध्यक्षपद गेल्यानंतर बी मला असं कधी वाटलं नाही की मी नगराध्यक्ष नाही. आजपर्यंत सुद्धा मी नगराध्यक्षच आहे असं लोक मला रिस्पॉन्स देतात, मतदार रिस्पॉन्स देतो आणि वारंवार काही नगरपालिकेचं काम थांबत असेल तर मला अध्यक्ष साहेब काम राहिलंय सांगत्यात. आणि आता तर विषयच राहिलेला नाही, आता जर अजून अधिकृत झालो एवढं मी गॅरंटीने सांग. हजार एक पासून केलेले काम तर दोन हजार सोळा पर्यंत आणि दोन हजार सोळाच्या नंतर दोन हजार पंचवीस पर्यंत जी गोरगरिबांचे वैयक्तिक काम असतील, आर्थिक काम असतील, पगारीचे काम असतील, रेशन कार्डाचे काम असतील, रस्ते नाल्याचे काम असतील, ही सर्व काम केल्याबद्दल मला स्वतःला अभिमान आहे की येणारी निवडणूक शंभर टक्के इतकी सोपी आहे माझ्यासाठी की आजच डिक्लेअर करण्यात काय हरकत नाही. आणि माझे नेते तानाजी सावंत साहेब, माझे नेते तानाजी सावंत साहेब यांनी परांडा शहरामध्ये दीडशे कोटी रुपये देऊन इतकं कामाचा धिंगाणा चालू आहे की विरोधकाला झोप येत नाही. आणि आज तर शंभर टक्के आरक्षण झाल्यानंतर विषयच राहिलेला नाही. आज डिक्लेअर करण्यात काय हरकत नाही एवढं बोलतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.